नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. स्वतःचं छोटंसं का होईना घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण हे घर पूर्ण करण्यासाठी किंवा घराचं बांधकाम करण्यासाठी आवश्यकता असते ती जागेची. महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून खूप साऱ्या घरकुल योजना हे राबवल्या जातात आणि हे घरकुल सुद्धा मंजूर होतात, पण घरकुलाच्या जागेची अडचण खूप मोठी ही लाभार्थ्यांना येत असते. यावरतीच उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने आता लाभार्थ्यांना ते घर आपल्या शेतात सुद्धा बांधण्याची परवानगी दिलेली आहे. हा नेमका निर्णय काय आहे, याकरता कोणकोणत्या नियम अटी शासनाकडून सांगण्यात आलेल्या आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास आणि राज्य सरकारच्या आवास योजनेअंतर्गत अनेक लाभार्थ्यांना स्वतःची हक्काची घरे ही मंजूर झालेली आहेत. मात्र जागेअभावी घरकुलांच्या बांधकामास विलंब होत आहे. आता या समस्येवर उपाय म्हणून लाभार्थ्यांना स्वतःच्या मालकीच्या शेतजमिनीवरही घरकुलाच्या बांधकामाची परवानगी देण्यात आलेली आहे. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी गट विकास अधिकाऱ्यांना तातडीने अंमलबजावणीचे आदेश हे दिलेले आहेत. प्रत्येक नागरिकाला हक्काचं घर मिळावे यासाठी प्रधानमंत्री आवास योजना आणि ग्रामीण तसेच राज्य आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर केले जात आहेत. मात्र लाभार्थ्यांकडे स्वतःच्या मालकीची जागा नसल्याने त्यांना घरकुल बांधता येत नव्हते. ही समस्या लक्षात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना गट विकास अधिकाऱ्यांना बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. यावेळी अनेक लाभार्थ्यांकडे जागेअभावी घरकुलाचे काम प्रलंबित असल्याचं समोर आलेलं आहे. यामुळे आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत देण्यात आलेली परवानगी समजून घेऊया. महाराष्ट्र महसूल जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एक्केचाळीस नुसार लाभार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या शेतजमिनीवर पाचशे स्क्वेअर फूट क्षेत्रात घरकुल बांधण्याची परवानगी आता देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे जागेअभावी घरकुलाचे स्वप्न अपूर्ण राहिलेल्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा सुद्धा आता मिळणार आहे. आता हे घरकुल बांधताना कोणकोणत्या नियम अटींचं पालन आपल्याला करायचं आहे तेही समजून घेऊया. लाभार्थ्याकडे स्वतःच्या नावे शेतजमीन असावी, त्याचा सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या शेतात घरकुल बांधण्यास इच्छुक आहे त्यांनाच ही परवानगी दिली जाणार आहे. घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर संबंधित तलाट्याद्वारे सातबाऱ्यावर त्याची नोंद सुद्धा ही करण्यात येणार आहे. त्यानंतर गाव नमुना आठ मध्ये शासन घरकुल म्हणून नोंद करण्याची जबाबदारी हे गट विकास अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे. म्हणजेच आता ज्या लाभार्थ्यांना घरकुले ही मंजूर झालेली असतील, मग ती कोणतीही योजनेअंतर्गत असो, त्यांना आपल्या स्वतःच्या मालकीच्या शेतघरामध्ये आपलं घर बांधण्याची परवानगी आता महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.